नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि तुम्ही पाहताय wireless marathi. आपल्यासोबत आहेत अभिजीत पटवा. आपण जाणून घेणार आहोत इचलकरंजीतल्या काही समस्या आहेत आणि त्याच्यावर सोल्युशन नेमकं काय मिळणार आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, wireless marathीमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही कसे आहात?
नमस्कार, मी एकदम मस्त आहे.
आता ह्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, तुम्ही यांच्याकडे कसं बघताय?
जुलै 2022च्या दरम्यान ichalkaranji नगरपालिकेची महानगरपालिका झाली. 2021मध्ये स्थानिक बॉडीची मुदत संपल्यानंतर जवळपास 4 वर्षानंतर निवडणुका होत आहेत आणि ह्या निवडणुका होत असताना आपल्या ichalkaranji महानगरपालिकेचं पहिलं सभागृह 65 जागांसाठी निश्चित झालेलं आहे आणि 65 जागांसाठी निवडणुका होणार आहेत. 230 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि ह्यातील 65 उमेदवार महापालिकेच्या पहिल्या सभागृहामध्ये पोहोचणार आहेत.
ते तर नक्कीच निवडून आल्यानंतर पोचतील. इचलकरंजीकरांच्या समस्या काय आहेत नेमक्या भेडसावणाऱ्या इचलकरंजीकरांना?
इचलकरंजीकरांना समस्या भेडसावणाऱ्या पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. त्याचप्रमाणे ichalkaranji शहर ज्या पद्धतीनं डेव्हलप व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं उद्योगात डेव्हलप होते, पण पर्यटन असेल किंवा बाकीचे इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्यामध्ये ते अजून चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होण्यासाठी स्कोप आहे आणि तशा पद्धतीची पोटेन्शियल शहरामध्ये आहे आणि त्या पद्धतीचं शहराला एक चांगलं वळण देण्याची गरज आहे.
पाणी प्रश्न इचलकरंजीचा नेमका कसा सुटू शकतो?
2011 साली ichalkaranji शहराला कृष्णेच्या योजनेला गळती लागायला चालू झाली तेव्हापासून ichalkaranji शहराचा पाणी प्रश्न टप्प्याटप्प्यानं भेडसावू लागला आणि तो तीव्र होऊ लागला. सुरुवातीला दररोज होणारा पाणीपुरवठा आज 6 ते 7-8 दिवसानंतर होतोय, ह्यापर्यंत ichalkaranji शहराची मजल गेली. सुरुवातीला आपण आजूबाजूला कुठल्याही ठिकाणी बघतो की एखाद दिवस जर पाणीपुरवठा खंडित झाला तर पेपरला बातमी होते. 8-8 दिवस इथं पाणी येत नाही, पण लोकं त्याची दखल घेत नाहीत.
म्हणजे लोक आवाज उठवत नाहीत.
एवढी आवाज उठवत, लोकं आवाज उठवते म्हणण्यापेक्षा नित्याचीच सवय झाली, नित्याचीच बाब झाली. पाणीपुरवठा खंडित असणे म्हणजे रोजचं मढं त्याला कोण रडं, अशा पद्धतीची पाणीपुरवठ्याची अवस्था ichalkaranji शहरात झालेली आहे.
याच्यावर सोशल इम्पॅक्ट काय पडतो सर? म्हणजे मुलांचे लग्न असतील किंवा इतर गोष्टी असतील, सोशल इम्पॅक्ट काय पडतो का याच्यावर पाणी नसल्यामुळं?
नक्की नक्की. ज्या वेळेला आपण जिथं जातो तिथं पहिलं आपण अन्न वस्त्र निवारा यामध्ये पाण्याची गरज येतेच. ज्याप्रमाणे कोणी लोकं आपल्या इथं मुली वगैरे देणार असेल तर ते सुद्धा थोडाफार विचार करतात की बाबा तुमच्याकडे पाण्याची काय सोय आहे. पाहुणे येणार असतील तर ते सुद्धा आपल्याकडे विचार करतात की बाबा इकडे पाण्याची काय सोय आहे. इव्हन ichalkaranji शहरामध्ये येणारे उद्योगधंदे जे आहेत ह्या उद्योगधंद्याला पोषक वातावरण जर पाहिजे असेल तर तिथला पाणीपुरवठा सुरळीत असणं गरजेचं असतं. आज पाणीपुरवठ्यामुळं कित्येक उद्योगधंदे आपल्या शहरामध्ये अजून येऊ शकतात. पाणीपुरवठा जर सुरळीत झाला तर, आत्ता तर आहेतच पण अजून होऊ शकतात. त्याचप्रमाणे <clears throat> दुसरी एक सांगायची महत्त्वाची बाब म्हणजे पाणीपुरवठा विस्कळीत असल्यामुळं आपल्या शहरातील नागरिकांचा रोजगार बुडतो आहे.
तो कसा याच्याकडे कोण लक्ष देत नाही आहे. आज एखाद्या भागात जर पाणी येणार असेल तर त्या भागात पाणी कधी येणार आहे त्यावेळेला तिथल्या महिलांना थांबून राहावं लागतं. का तर पाण्याची व्यवस्था नसते. ज्यांची लहान घरं आहेत आणि त्या महिला हाताच्या पोटावर काम करतात, त्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे त्यांना तो रोजगार बुडवून तिथे थांबून ठेवावं लागतं.
अगदी बरोबर.
ह्यातनं शहराचंच उत्पन्न बुडतं.
हे झालं सगळं त्याच्यावर म्हणजे का प्रॉब्लेम येतात किंवा काय त्यातनं सोल्युशन निघू शकतं. म्हणजे आता समजा हे प्रॉब्लेम तुम्ही सांगितलात, पण याला सोल्युशन नेमकं काय असणार आहे?
ichalkaranji शहरातील राजकीय नेत्यांची जोपर्यंत मानसिकता होत नाही की मंजूर झालेल्या योजनेची आम्ही प्रॉपर अंमलबजावणी एक दिलानं करू, तोपर्यंत याचं सोल्युशन निघत नाही. तोपर्यंत योजनेवर योजना, योजनेवर योजना, कुंभोज गेली, दानोळी आली, वारणा गेली, थेट पाईपलाईन आली, सुळकूड आली आणि आता नवीन कुठली तरी शक्कल कोणाच्या तरी डोक्यातनं येईल आणि वेळ मारून न्यायचं काम होईल. पण आहे ती योजना मंजूर आहे. 165 कोटी रुपयाचं त्याला बजेट लागलेलं आहे. राज्य शासनाचा 48 कोटी रुपयाचा जो हिस्सा आहे, जो मुख्यमंत्री परवा आपले म्हटल्या भाषणात म्हणाले की आम्ही 48 कोटी दिले, दिले नाहीत, मंजूर आहेत ते आपल्याला, योजना चालू झाली तर दिले.
मुख्यमंत्री कोण?
देवेंद्रजी फडणवीस यांनी परवाच आपल्या इथं भाषणात म्हटले रोड शोच्या दरम्यान की मी 48 कोटी रुपये दिले ichalkaranji शहराला.
पण त्यांनी प्रत्येक वेळा येतात, आश्वासनं देतात की मीच ह्या इचलकरंजीकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवणार, अशी त्यांची स्टेटमेंट देखील आम्ही तुम्ही काही पोस्ट केलेली वाचलेली आहेत, ऐकलेली आहेत. मग हे वारंवार लोकांची फसवणूक होत नाही काय नेत्यांच्याकडनं?
2013 साली ज्यावेळेला हा प्रश्न विधानसभेत सुरेशराव हाळवणकर साहेबांनी मांडला तत्कालीन आमदारांनी, त्यावेळेला आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस हे विरोधी पक्षनेते होते. 2014 ते 19मध्ये त्यांनी 5 वर्षे मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाल पूर्ण केला. 2019 नंतर परत ते साधारणपणे 2.5 वर्षे विरोधी पक्षनेते होते. 2022च्या दरम्यान ज्यावेळेला सत्ता बदल झाला आणि महायुतीची सत्ता आली त्यावेळेला परत ते उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर 2024मध्ये ज्यावेळेला सरकार आलं तर 2024 नंतर परत ते मुख्यमंत्री झाले. गेल्या 13 वर्षामध्ये जवळपास 12 ते 13 वर्षामध्ये ichalkaranji शहराच्या पाण्याचा प्रश्न हा त्यांना चांगल्या पद्धतीने अवगत आहे. 2024मध्ये ज्यावेळेला ichalkaranji महापालिकेची इचलकरंजीची आमदारकीची निवडणूक होती विधानसभेची, त्यावेळेला जे कोण नेते आहेत त्यांना मी असं बोलवून घेतो आणि चुटकेसरशी हा प्रश्न सोडवतो असं त्यांनी भाषणात वक्तव्य केलं होतं. थोरात चौकामध्ये सभा झाली होती. निवडणूक होऊ द्या, मी सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांना बोलवून घेतो आणि चुटकेसरशी हा प्रश्न सोडवतो.
बरोबर.
पण त्यांनी त्यानंतर 5 महिन्यांना परत गावात आले, तेव्हा पण प्रश्न सोडवला नाही. परवा शंभूतीर्थाच्या उद्घाटनाला गावात आले, तेव्हाही हा प्रश्न सुटला नाही. आणि आताही परवा ते रोड शोला आले तेव्हा ते आश्वासनच देऊन गेले की मी पाणी प्रश्न सोडवतो. ह्याच्यामध्ये अजून एक मला सांगायचं आहे की विद्यमान आमदार राहुल आवाडे यांनी प्रयत्न करून सभागृहामध्ये औचित्याचा मुद्दा असेल त्यात पाणी प्रश्न उपस्थित केला आणि 21 मार्च 2024 रोजी 21 मार्च 2025 रोजी पहिली बैठक लावायचं त्यांनी मान्य केलं. कोण? देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ह्याच्यामध्ये आमदार वगैरे असतील, आपले खासदार वगैरे, तर त्यामध्ये ती बैठक झाली आणि 15 एप्रिल रोजी निर्णयापर्यंत यायचं. 15 एप्रिल 2025 रोजी हे त्यावेळी ठरवलं आणि 15 एप्रिलला परत बैठक घेऊन निर्णय घ्यायचे. आज तागायत 9 महिने झाले तरी ते निर्णयापर्यंत पोहोचले नाहीत. त्याचे रितसर प्रोसिडिंग आपल्याकडे उपलब्ध आहेत. ह्यांनी प्रश्न सोडवायचा म्हटला तर त्यांना झटक्यात सोडवता येऊ शकतो. ह्यांनी हा प्रश्न का ताटकळत ठेवला आहे, ह्याचं उत्तर इचलकरंजीकरांना ह्या महापालिका निवडणुकीत मिळालं पाहिजे.
आणि म्हणजे विरोधी पक्षात असल्यावर म्हणायचं की पाणी हे द्यायला पाहिजे आणि सत्तेत आल्यानंतर मात्र पाणी आपण देत नाही आहे, हा कुठंतरी एक हे वाटत नाही काय, म्हणजे लोकांना फसवणारा भाषणं किंवा लोकांना फसवणारी वक्तव्य?
आजपर्यंतच्या जेव्हापासून मी राजकारण बघतोय तेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांची खासियत आहे की ते चुटकीसरशी बरेच प्रश्न सोडवतात. देवाभाऊ सुपरफास्ट असतं त्यांचं स्लोगन पण बऱ्याच ठिकाणी ब्रीदवाक्य असते.
ब्रीदवाक्य आहे.
पण इचलकरंजीच्या प्रश्नामध्ये त्यांची गाडी कुठं अडकते हे काय समजायला तयार नाही.
हेच समजत नाही. हे तर झाला. हे तुम्ही हा प्रश्न वारंवार उठवता, तुम्हाला काय अडचण येतात हे प्रश्न जनजागृती करताना किंवा लोकांना एक जागृत करताना पाण्याच्या प्रश्नांसंदर्भात?
पाणी प्रश्नी आम्ही कायमच अवेअरनेस करत असतो. ह्या प्रश्नी साखळी आंदोलन असू देत, ठिय्या आंदोलन असू दे, उपोषण असू दे, ह्या पद्धतीची आम्ही बरीच आंदोलनं केलेली आहेत. निवेदनंसुद्धा प्रशासनाला दिलेली आहेत. आंदोलन करताना आमच्यावर 19 जणांच्यावर गुन्हेसुद्धा नोंद आहेत.
काय सांगता,
पाणी प्रश्नी आंदोलन करताना गुन्हे नोंद असणारा इचलकरंजी हे पहिलं शहर असेल. कारण की हा मूलभूत प्रश्न आहे. हे पाणी पूर्ण गाव पिणार आहे आणि ह्यामध्ये शासनाची जी चालढकल आहे त्याच्याबद्दल आपण आंदोलन करत असतो. ह्या निर्णयापर्यंत येण्यासाठी लोकशाहीने जो दिलेला आपला अधिकार आहे त्यातनं आपण आंदोलन करत असतो. एकीकडे मंत्री रक्तपाताची भाषा करतात, त्यांच्यावर साधी NCसुद्धा दाखल होत नाही. आणि एकीकडे पाणी प्रश्नी लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या गुन्हेगार आरोपी ठरवलं जातं आणि त्यांना गुन्हेगारासारखी वागणूक दिली जाते. कुठलाही मुख्यमंत्री ज्या वेळेला गावात येतात त्यावेळेला आम्हाला विनाकारण नोटीस हा प्रशासनाकडनं पॉलिटिकल प्रेशरखाली काढलं जातं की तुम्ही कुठलंही आंदोलन करू नये.
म्हणजे काय नोटीस काढतात नेमकं?
काय जर आम्ही इचलकरंजी नागरिक मंचाने आजपर्यंत जे जे आंदोलन केलेले आहेत त्या आंदोलनामध्ये प्रत्येक आंदोलन हे लोकशाही मार्गाने केलेलं आहे. पोलीस प्रशासनाला पत्र देऊन किंवा त्यांची परवानगी घेऊन केलेलं आहे.
अगदी बरोबर.
पण ज्यावेळेला आम्ही कुठलंही आंदोलन करणार नसतो त्यावेळेलासुद्धा जाणीवपूर्वक ह्या प्रशासनाकडनं राजकीय दबावामध्ये आम्हाला नोटिसा काढल्या जातात.
म्हणजे राजकीय दबाव असतो असं एकंदरीत तुम्हाला म्हणायचं आहे.
हो,
हे झाला पाणी प्रश्न. इतर काही प्रश्न भेडसावतात का इचलकरंजीकरांना? फक्त शॉर्टमध्ये सांगा.
इचलकरंजी शहराला रस्त्याचे प्रश्न आहेत. इचलकरंजी शहराचं पर्यटन जो इतिहास आहे इचलकरंजी शहराचा, घोरपडी सरकारांचा इतिहास आहे, जहागीरदारांचा, त्याच पद्धतीनं इचलकरंजी शहराला खूप मोठ्या परंपरा आहेत आणि एक संस्थान म्हणून पूर्वी ओळखलं जायचं. तर हे इचलकरंजीला वस्त्रोद्योगाचा खूप मोठा इतिहास आहे. साध्या मागापासून, हातमागापासून, साध्या मागापासून ॲटोलूम रेपियर हेरिटेजपर्यंतची आजची जी प्रगती आहे, अशा एक चांगल्या पद्धतीच्या इचलकरंजी शहराचं एक पर्यटन केंद्र म्हणून निर्मिती व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि अशी आमची संकल्पना पण आहे. त्यासाठी सर्वांनी एक दिलाने येऊन काम करणं गरजेचं आहे. भविष्यकाळात इचलकरंजी महानगरपालिकेनं पहिली महानगरपालिका अस्तित्वात येणारं सभागृह, ह्या सभागृहानं इचलकरंजीला पर्यटन क्षेत्र पर्यटन म्हणून कसं विकसित करता येईल याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
अभिजीत पटवा हे ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार होते अशी चर्चा होती आणि तुम्ही का उतरला नाही?
इचलकरंजी शहरातील ही जी पहिली महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 12मधून आमचे मित्र अमित बियाणी इच्छुक होते. त्याचप्रमाणे अजून एक दोन जणांनी इच्छा व्यक्त केली होती. तसे तर आमच्याकडे 15-20 उमेदवार आहेत, पण 4चा प्रभाग असल्यानं आणि अपक्षांची ताकद लागणार नसल्यानं आम्हाला तो निर्णय थांबवावा लागला आणि अमित बियाणी यांना शिवशाहू आघाडीनं तिकीट दिलं. इचलकरंजी नागरिक मंचचा आवाज सभागृहात घुमण्यासाठी तो कोणत्या माध्यमातून जातोय ह्याच्याकडे दुर्लक्ष करून आमची सगळी टीम प्रभाग क्रमांक 12मध्ये कार्यरत आहे. आणि जर मी स्वतः निवडणुकीला उभा राहिलो असतो तर माझ्या कार्यकर्त्यांना मी न्याय देऊ शकलो नसतो, मी त्यांच्या प्रचारात सक्रिय राहू शकलो नसतो. ह्यामुळे मी आत्ता थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच. मतदान करताना विचार करा, 10 वेळा विचार करा, तो नेता कसा आहे, काय असे आहे, आपल्यासाठी भांडणारा आहे का सभागृहामध्ये जाऊन, आणि ह्या देशातला भ्रष्टाचार, इचलकरंजीतला भ्रष्टाचार कमी करण्याची त्याची विचारधारा आहे का? जर अशी विचारधारा असेल तर तो कोणत्याही पक्षाचा नेता असू दे, नक्कीच मित्रांनो त्याला वोट करा आणि निवडून आणा. लोकशाहीचा उत्साह आपण असाच साजरा करू. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.